कवी.काकासाहेब देशमुख किर्लोस्करवाडी मायाप्पाची आरती ही रचना आपणासमोर ठेवत आहे. ओवाळू आरती माय बापाची, माय बापाची, काशीलिंग या मायाप्पा देवाची. रुद्र अवतार हा भासतो जणू, भासतो जणू, ढोल कैताळनी वाजतो वेणू. उधळण करूया भंडाऱ्याची, भंडाऱ्याची, ओवाळू आरती माय बापाची. बंधू बंचाप्पा घेऊन या ध्वजा, घेऊन या ध्वजा, कुंडल गावचा शोभतो राजा. नित्य साथ माय भागीरथीची, भागीरथीची, ओवाळू आरती माय बापाची. मूठ माती दिली जात पंथाला, जात पंथाला, किर्लोस्करांनी जीर्णोद्धार केला. गुढी उभा केली बा समतेची, समतेची, ओवाळू आरती माय बापाची. श्रमिकांचा देव आहे कैवारी, आहे कैवारी, संकटमोचक उभा सामोरी. काय वर्णू लीला या नगराची, नगराची, ओवाळू आरती माय बापाची. भाविकांचा दरबार भरतो, दरबार भरतो, लागव पाहुनी आनंद होतो. थोर महती मायाप्पा देवाची, आया मायाप्पा देवाची, ओवाळू आरती माय बापाची, काशीलिंग या मायाप्पा देवाची.